हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आपण लग्न कार्यक्रमासाठी, गुढीपाडव्यासाठी किंवा कुठल्या इतर पूजेसाठी छान असा ट्रेडिशनल लुक तयार करू शकतो, तर तो तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. अगोदर मी छान चेहरा धुवून घेतला होता, मस्तपैकी असं क्लीन झालेला आहे आणि ड्राय करून घेतला. त्यानंतर मी चे चेहरा लावणार आहे मॉइश्चरायझर, जे की मला नेहमी सूट होणारं पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर जेल आहे, कारण माझा चेहरा प्रत्येक ऋतूला बदलत राहतो, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा प्रत्येक वेळेला बदलत राहतो. त्यामुळे मग मी काय करते, एकच जी गोष्ट मला सूट होते ती कायमस्वरूपी लावते, कारण ती जो आपण डब्बी घेतो ती प्रत्येक महिन्याला संपेल असं नसतं, दोन अडीच तीन महिने जातात, त्याहून जास्त जातात असं नाही आहे. त्याच्यामुळे ती नंतर वेस्टेज होते. म्हणून मी सवय लावली आहे चेहऱ्यावरला की कुठल्याही म्हणजे कधीही कुठचाही ऋतू असला आपण जे लावतो ते सूट झालं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचं सारखं खर्चिकही होणार नाही आणि आपल्याला वेगवेगळे प्रोडक्ट्स देखील लावता येणार नाही. तर मी पहिला अगोदर लिप बाम लावून घेते. छान माझे ओठ आहेत ते नरम होतील तोपर्यंत, आणि सात आठ मिनटानंतर मग मी चेहऱ्यावरती मेकअप स्टार्ट करेन. त्या अगोदर मी केसातला गुंटा कोंडा वगैरे आहे तो काढून घेते. म्हणजे स्किन आणि चेहरा यापेक्षा मला सब म्हणजे सर्वात जास्त प्रिय म्हणजे माझे हेअर आहेत. मी चेहऱ्याला काही ना काहीतरी करत राहते, तेव्हाच तेवढे सॉफ्ट अँड सिल्की आहेत. सो सात आठ मिनटानंतर मी ही लॅक्मेची nine two C C cream घेतलेली आहे, nine two five C C cream आहे, जे की प्रत्येक स्किनला सूट होते आणि ह्याचा शेड हे ऐकच आहे, कारण माझा चेहरा थोडा डस्की आहे, म्हणजे सावळी स्किन आहे, थोडी डॅमेज झालेली आहे. टॅन म्हणतो तर हे जरासं आपण रोज उन्हातून वगैरे जात असतो, त्याच्यामुळे चेहऱ्यावरती टॅनिंग होत असतं. कितीही आपण सनस्क्रीन लावा, कितीही काही करा, किती आपण चेहरा स्कार्फने लपवा, तरी पण जी आपली सूर्याची किरणं आहे जी ती आपल्या चेहऱ्यावरती जातातच आणि कुठून ना कुठून तरी जातातच. तर त्याच्यामुळे थोडंसं आपलं चेहरा चेहरा डॅमेज होऊ शकतो किंवा थोडासा पॅची पडू शकतो किंवा टॅन होऊ शकतो. तर माझं पण तसंच रोजचं चालत जाणं चालत येणं ऑफिसला, त्याच्यामुळे अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात. आपलं जसं जसं वय वाढत जातं, आपण म्हणजे एक एक स्टेपला पुढे होत जातो, तेव्हा आपल्या चेहऱ्यावरती बदल हे घडत असतात. तर त्यानुसार मी माझाही चेहरा थोडासा टॅन झालेला आहे आणि थोडासा ना पिंपल वगैरे त्याचे डार्क स्पॉट्स राहिलेले आहेत, जे की माझे टीन एजला पिंपल्स होते, ते प्रत्येक वयाला हार्मोन्स चेंजेस झाल्याबद्दल झाल्यामुळे तसे होऊन जातात. तसं माझंसुद्धा ते डाग राहून गेलेले आहेत. तर मी गळ्यापाशीसुद्धा छानपैकी ते सी सी क्रीम आहे ती लावून घेते आणि छानपैकी इवन टोन करते. त्यानंतर बघू शकता छान एकत्र झालेलं आहे. आणि त्यानंतर म्हणजे सगळ्यात आवडता प्रोडक्ट म्हणजे लॅक्मेची लु लुमी क्रीम. ही क्रीम अशी आहे की ह्यामध्ये मॉइश्चरायझर पण आहे, ह्याच्यामध्ये सनस्क्रीन हे थर्टी एस पी एफ पण आहे आणि त्यानंतर इथे ग्लिटरसुद्धा आहे. मी काहीच मेकअप नाही केला ना तर हेच लावते, जेणेकरून चेहरा छानपैकी मॉइश्चरायझर देखील होतो आणि सूर्याच्या किरणापासून प्रोटेक्टसुद्धा होतं. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं शाईन आहे, म्हणजे बघू शकता थोडंसं चमकी चमकी तुम्हाला दिसतं आहे. जेव्हा आपण हा मेकअप करत असतो रात्री आपला चेहरा छान असं चमकत राहतो. मी पण विचार करायची की इतरांचे चेहरे एवढे छान चमकत आहेत कसे न मेकअप करता. त्यानंतर मलाही माहिती पडली की ह्या क्रीमने होते आणि जास्त नाही आहे, ही वाटतं दोनशे पंधरा रुपयाला लि लुमी क्रीम आहे जी खूप चालते आणि आपण सतत मेकअप करत नसतो, तर आपण जेव्हा मेकअप करत असतो म्हणजे आपल्याला कुठे तयार व्हायचं असतं तर फक्त ही सिम्पली एक लुमी क्रीम लावली तर छान चेहऱ्याला छान लूक येतो. त्यानंतर थोडंसं अजून सात आठ मिनटं थांबली आणि त्यानंतर ही फिटमीचं माझ्याकडे माझ्या स्किन टोन वाईज आहे पावडर म्हणजे फाउंडेशन आहे, कॉम्पॅक्ट आहे, त्याच्यावरती छान टॅप टॅप करून घेते की जेणेकरून जे की मी लावलं होते. आता इथे तीन प्रोडक्ट लावले होते, म्हणजेच मॉइश्चरायझर पहिलं केलं होतं, त्याच्यानंतर मी सी सी क्रीम लावली होती आणि त्यानंतर मी लुमी क्रीम लावली जी की तीहीसुद्धा मॉइश्चरायझर होतं. मग ते सुद्धा असं एकदम असं तेलकट तेलकट चेहऱ्यावर न होऊ नये म्हणून ते मी कॉम्पॅक्ट लावून घेते छानपैकी. जास्त त्याच्यामध्ये थोपत नाही कारण की मग चेहरा एकदम ना पावडर पावडरसारखं होऊन भडक दिसेल त्याच्यासाठी. आणि ते माझी जी जॉ लाईन आहे त्यालासुद्धा मी ते काहीतरी एक कॉर्नर साईडला करून घेते आहे, म्हणजे जे मी आता इथे ह्याच्या पुढे लावणार आहे किंवा ब्लशिंग करणार आहे तर दिसायलासुद्धा ते सुंदर दिसेल. छानपैकी मी करून घेते पूर्ण, म्हणजे कानाच्या पाळीपासून गळ्यापासून आपण पूर्णपणे ती पावडर थोडी डस्ट करून घ्यायची चेहऱ्यावरती. आणि मला माझे आयब्रोज थिक असल्यामुळे मला जास्त असं पेन्सिलचा वापर किंवा आपण ते डार्क वगैरे काही करण्यासाठी आपण करतो तसा उपयोग पडत नाही, कारण माझी माझी जी आयब्रो वगैरे आहे त्या डार्क आहेत आणि लाँग थिक असल्यामुळे मला एक त्याचा फायदा होतो की म्हणजे आम्ही पेन्सिल वगैरे न लावलं नाही लावलं तर माझा चेहरा म्हणजे आयब्रो वगैरे व्यवस्थित केली तर खूप सुंदर दिसून होतं, त्याच्यामुळे गरज नाही. हा एक माझ्या चेहऱ्याचा प्लस पॉईंट आहे की माझी आयब्रो प्रॉपर आहे, थिक आहे, प्रॉपर शेप वाईज आहे आणि त्याचा जो चे शेप आहे तो माझ्या चेहऱ्याला छान असा सूट करतो. त्यानंतर हा एकच माझ्याकडे ब्ल म्हणजे आय शा आय शॅडोचा पॅलेट आहे, जेणेकरून मी सगळ्या गोष्टी ह्या एकाच प्लॅ पॅलेटमधून करत राहते. जसं मी डोळ्यांना आय शॅडो लावून घेते आहे, माझी साडी आहे ब्लू कलरची, तरी पण मला हा एकच जो कलर आहे थोडासा पिंकिश कलर मजेंडा कलर आहे, पण तो थोडासा ना असंच हाताने स्प्रेड केला तर छानपैकी पिंकिश होऊन जातो. तर मी दोन्ही दोन्ही डोळ्यांना समप्रमाणात ते लावून घेतलं. थोडं डार्क झालं किंवा थोडं लाईट झालं काही हरकत नाही, पुन्हा आपण त्याला थोडंसं शेड करून घ्यायचं. त्यानंतर मी त्याच्यावरती ग्लिटर म्हणजे थोडासा चमकीचा भाग आहे ना तर तिथे मी लावून घेते. बघू शकता माझा जो पै अग अगोदर मी जो पिंक कलर लावून घेतला होता त्याच्यावरतीच मी ते ग्लिटर लावून घेते, म्हणजे चे आपल्या डोळ्यांचा जो वरचा भाग असतो तो एक वेगळा लुक देऊन येतो. बघू शकता अशा पद्धतीने मी केलं आहे. दोन्ही डोळ्यांसाठी दोन्ही प्रॉपर लावून घ्यायचं. थोडं मागे पुढे शेड झालं कारण आपण एवढे परफेक्ट मेकअप आर्टिस्ट नाही आहोत, मागे पुढे झालं तर थोडं इथे डार्क झालं तर तिथे आपण डार्क करावं. थोडंसं जास्तच गॉडी वाटतंय तर मी दुसरा जो हा बोट असं ते मेकअप नाही लागलेला आहे, त्याच्यावरती कलर्स नाही लागले, तर त्याने आपण थोडंसं पुसू शकतो. आणि एक्स्ट्रा काही वरचं ग्लिटर वगैरे असेल तर असं ब्रशने उडवलं की आपल्या आजूबाजूच्या स्किनला गेलं, म्हणजे ग्लिटर उडालं तरी सुंदर दिसून जातं. त्यानंतर मी ते माझे जे भुवया आहे त्याच्या कॉर्नरलासुद्धा थोडंसं ग्लिटर लावून घेते. आणि त्यानंतर वेळ आहे ब्लशिंगची. आता ब्लशसुद्धा त्याच पॅलेटमधून मी घेतलेला आहे, जो मी डोळ्याला कलर लावला त्याच कलरचं मी ते ब्लश करून घेतलेलं आहे. एकदम लाईट आहे, एकदम लाईट आहे त्याच्यामुळे. आणि त्यावरती मी एकदम माझा जो ग्लिटर होता कलर तोसुद्धा मी त्यावरती लावून घेते, म्हणजे वेगळं चेहऱ्यावरती लुक येऊन जातो. बघू शकता असे चार पाच चार पाच मी डॅप करून घेतलेला आहे ग्लिटरचा आणि तेच त्याच ब्रशच्या मार्फत मी ते हे करून घेते, म्हणजे आपल्या आजूबाजूला पूर्णपणे तो जो काही सिमर कलर आहे म्हणजे ग्लिटर आहे ते पूर्णपणे स्प्रेड होऊन जाईल. आणि त्यानंतर वेळ येते माझी सर्वात फेवरेट गोष्ट जे की आहे आयलायनर. लॅक्मेचंच आयलायनर वापरते जे लिक्विड आहे. मला इतर पेन्सिल वगैरे काही जमत नाही आणि एकदा हात बसलेला आहे त्याच्यामुळे ते सवय झाली आहे. तर छानपैकी असं मला असं विंग्स वगैरे काढता येत नाही, पण माझ्या डोळ्यानुसार मी छानपैकी परफेक्ट अशी आयब्रो सॉरी I liner लावू शकते. तर तुम्ही बघू शकता पुढे एकदम सिम्पल सिम्पल असं झालेलं आहे. नाही जास्त त्याला विंग्स आहेत, ना जास्त मोठं आहे, ना एकदम पातळ आहे, किंवा आपण एक म्हणतो ना वॉटर लाईनलासुद्धा कोणी कोणी लायनर लावून घेतो, तसं मला जमत नाही. फक्त सिम्पल असं लावून घेते. आणि मुळात ना मला काजळ हा प्रकार आवडत नाही, कारण माझे डा डोळे मोठे असल्यामुळे थोडंसं त्याला त्रास होऊन जातो आतमध्ये आणि मग त्याच्यानंतर मग त्यातून पाणी वगैरे येण्याचे खूप हे असतात आणि ते काजळ खराब होण्याचे चान्सेस असतात, म्हणून मी काजळ लावत नाही. विदाऊट काजळसुद्धा तुमचे डोळे बघू शकता, माझे डोळे किती सुंदर दिसत आहेत. त्यानंतर वेळ येते लिपस्टिकची. माझ्याकडे दोन किंवा तीनच शेड आहेत जे माझे फेवरेट आहेत आणि कुठे कार्यक्रमासाठी वगैरे असेल तर ही लिपस्टिक आहे, ती इनसाईडची लिपस्टिक आहे. आणि असे कलर न्यूड कलर मला फार आवडतात. न्यूड कलर म्हणजे मॅट लिपस्टिक आहे ती जवळपास दहा एक तास जात नाही, एकदम छान जशी असते तशीच ती राहते. फायनली माझा तो मी मला जो मेकअप करायचा होता प्रोडक्ट्स वापरून तर तसं झालेलं आहे. आणि यावरती कुठल्याही प्रकारची आपण हेअरस्टाईल करू शकतो. माझी फेवरेट हेअरस्टाईल म्हणजे पफ काढणं आणि त्यानंतर केस सुट्टी ठेवणं किंवा बन करणं हेच माझी ऑल टाईम फेवरेट असते, कारण माझ्या चेहऱ्याला ती सूट देखील करते. सो इथे मी पफ करून घेतलेला आहे, एकदम छोटा पफ करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग मी इथे मागे क्लचर्सनी बन तयार करून घेते. एक मेसी बन माझ्याकडे रेडीमेड असतो नेहमी, तर मी तो त्यामध्ये लावलेला आहे. मस्तपैकी साईडनं थोडेसे असं आपण केस पुढे काढले की सुंदर एक चेहरा लुक येतो आणि माझा चेहरा गोल असल्यामुळे ना तर ते थोडेसे आपण पुढे काढलेले केस त्याला एक वेगळाच लुक येतो. आणि एक माझ्याकडे एक आर्टिफिशियल क्लचर आहे, तर ते सुद्धा मी त्यामध्ये ॲड करून घेते. म्हणजे आपले जो मागचा जो केसांचा बन आहे, केसांचा लुक आहे, एक सुंदर त्याला असं छान दिसून येईल अशा पद्धतीने माझा बघू शकता किती सुंदर असा मेकअप झालेला आहे. फायनल लुक तुम्हाला दाखवते.
बघू शकता, वाव, चंद्रकोर लावून नाकामध्ये नथ घालून मस्तपैकी असे आपले दागिने वगैरे घालून छान तयार झालेली आहे. मस्त अशी साडी वेअर केलेली असे बघू शकता. हा मी मेकअप लुक आमच्या बिल्डिंगमध्ये पूजा होती त्यासाठी मी क्रिएट केलेला आहे आणि तोही पहिल्यांदा असं काहीतरी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर नक्की आवडलं असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवनवीन वेगवेगळे कंटेंट मी तुमच्यासोबत घेऊन येईन आणि माझ्यासाठी ही सुरुवात आहे नवीन काहीतरी दाखवण्यासाठी, नवीन काहीतरी शिकण्यासाठी. त्यामुळे तुम्हाला सांगते की कुणी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कसा आवडला मेकअप कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कशी दिसते मी सर्वप्रथम ते देखील सांगा. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. बाय.